माझा शेतकरी न्यूजमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस झाला आहे ते आपल्या शेतकरी मित्रांनी सांगायचं आहे, जिथून लाईव्ह येत आहे. माझा शेतकरी न्यूजमध्ये स्वागत आहे. पाऊस काल पडलेला आहे, त्याच्यामुळे आणि आहे. माझा शेतकरी न्यूजमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पाऊस काल चांगल्या पद्धतीने पडल्यामुळे शेतकरी आनंदमय वातावरणात आहे. सर्वांना शुभ सकाळ.
माझा शेतकरी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या तिकडे पाऊस पडला आहे का नाही ते पण कमेंटमध्ये सांगायचं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने गणरायाच्या आगमनाने पावसाने सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे शेतकरी आनंदमय आहे. 8 ते 10 दिवस झालं पावसाने ओढ दिलेली होती, पण काल गणरायाच्या कृपेने चांगला पाऊस झाला, त्याच्यामुळे शेतकरी आनंदमय वातावरणात आहे. माझा शेतकरी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. अजून पाऊस येण्याची शक्यता आहे. पावसामुळे सर्व ठिकाणी आनंदाचे वातावरण आहे शेतकऱ्यामध्ये. त्याच्यामुळे माझा शेतकरी न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. शेतकरी मित्रांनो, तुमच्या तिकडे पण पाऊस झाला आहे का नाही ते पण सांगा. हे बघा, आमच्या इकडचे ऊस कसे आहेत ते पण सांगा. सोलापूर जिल्ह्यासाठी वरदानीय असणारी उजनी धरणसुद्धा 100% भरलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकरी आनंदमय वातावरणात आहे. हवामान खात्याने अजून इथून पुढे चांगला पाऊस होईल याची शक्यता वर्तवलेली आहे.
तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का नाही ते सांगायचं आहे शेतकरी मित्रांनो. जे लाईव्हमध्ये आपले शेतकरी बांधव आहेत त्यांनी माझा शेतकरी न्यूजला लाईक्स आणि तुमच्या भागामध्ये पाऊस झाला आहे का नाही ते पण सांगा शेतकरी बांधवांनो. पंढरपूर तालुक्यामध्ये अतिशय चांगला पाऊस झालेला आहे. हे बघा इकडचे ऊस कशा पद्धतीने आहेत. माझा शेतकरी न्यूजला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पाऊस चांगल्या प्रकारे झाल्यामुळे शेतकरी चांगल्या पद्धतीने खुश झालेला आहे आणि उजनी धरण ही 100% भरलेला आहे. माझा शेतकरी न्यूजला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा कसा पाऊस झालेला आहे, पाणीच पाणी झालेलं आहे रानामध्ये. हे बघा तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता.
आता सध्यासुद्धा ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे तासा दोन तासामध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे. गणरायाच्या आगमनाने पावसाने चांगली सुरुवात केलेली आहे. हे बघू शकता तुम्ही. माझा शेतकरी न्यूजला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, तुमच्या तिकडे पाऊस आहे का नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोलापूर जिल्ह्यासाठी तर अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण गेल्या 15 ते 20 दिवसापूर्वीच उजनी धरण 100% भरलेलं आहे. त्याच्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येणाऱ्या काळात पाण्याची टंचाई भासणार नाही. माझा शेतकरी न्यूजला लाईक, सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. आपल्या राज्यामध्ये समाधानकारक असा सर्वच ठिकाणी पाऊस पडलेला आहे, पण बऱ्याच ठिकाणी अजूनही पावसाची कमतरता आहे. त्याच्यामुळे गणरायाच्या कृपेने तिकडे सुद्धा पाऊस व्हावा हीच इच्छा आहे. माझा शेतकरी न्यूजमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये काल मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. माझा शेतकरी न्यूजला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच आपल्या शेतकरी बांधवांसाठी नवनवीन माहितीसाठी आपल्या शेतकरी चॅनल आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय उपयुक्त अशा माहिती आम्ही तुम्हाला पोचवत राहू.
माझा शेतकरी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काही कालावधीमध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे शेतकरी बांधवांनो. तुमच्या तिकडे आहे का नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. कालच्या पावसामुळे रानात काही काम करता सुद्धा येत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने पाऊस झालेला आहे. पाणीच पाणी झालेलं आहे रानामध्ये, हे तुम्ही बघू शकता. न्यूजला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या शेतकरी बांधवांसाठीच हा न्यूज चॅनल आहे, माझा शेतकरी न्यूज. हे बघू शकता हो का.
हे बघा, पूर्ण पाणीच पाणी रानामध्ये झालेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे पाऊस झालेला आहे. माझा शेतकरी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हा चॅनल शेतकरी बांधवांसाठीच आहे. तुमच्या भागात पाऊस पडलाय का नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. सोलापूर जिल्ह्यातील मध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे पाऊस झालेला आहे. अजूनही काही कालावधीमध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे. हे तुम्ही बघू शकता प्रत्यक्षात पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे. उष्णता सुद्धा आहे त्या हवेमध्ये. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या शेतकरी बांधवांसाठीच हा खास चॅनल आहे. शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अशी माहिती आपण देत असतोय शेतकरी बांधवांना. गणरायाच्या आगमनाने पावसाला चांगली सुरुवात झाली, त्याच्यामुळे शेतकरी आनंदी आहे. माझा शेतकरी न्यूजला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बांधवांसाठीच उपयुक्त अशी माहिती आम्ही देत असतो. आमच्या भागामध्ये ऊसाचे क्षेत्र अधिक प्रमाणात आहे. हा ऊस कशा पद्धतीने आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता.
माझा शेतकरी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी हा चॅनल आहे. त्याच्यामुळे आपण शेतकरी बांधवांसाठी जी उपयुक्त माहिती असते तेच आपण शेअर करत असतो. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे शेतकरी सुखावलेला आहे आपला. सोलापूर जिल्ह्यामध्ये अधिकाधिक प्रमाणात ऊसाचे क्षेत्र जास्त आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचे ऊस आहेत इकडे. जे जे शेतकरी बांधव माझा शेतकरी न्यूजमध्ये नवीन लाईव्हमध्ये आहेत त्यांनी लाईक सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट करून सांगायचं आहे तुमच्या तिकडे पाऊस आहे का नाही. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.
गणरायाच्या कृपेने अतिशय चांगल्या प्रकारे पावसाने सुरुवात केलेली आहे. काल पंढरपूर तालुक्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. जे नवीन लाईव्हमध्ये आहे त्यांनी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या शेतकरी बांधवांसाठीच हा चॅनल आहे. 8 ते 10 दिवस झाले पावसाने ओढ दिलेली होती, पण गणरायाच्या आगमनाने पावसाला चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधव आपला आनंदमय वातावरणात आहे. यंदाचा पाऊस अधिक प्रमाणात असल्यामुळे शेतकरी बांधव खुश आहे. त्याची पिकं चांगल्या पद्धतीने येत आहे, त्याच्यामुळे आनंदमय आहेत सर्वजण. जे लाईव्हमध्ये नवीन आपले शेतकरी बांधव आहेत त्यांनी चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे.
माझा शेतकरी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जे आपले नवीन शेतकरी बांधव लाईव्हमध्ये जुडलेले आहे त्यांनी आपल्या माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या शेतकरी बांधवांसाठी नवनवीन माहिती आपण देत असतो उपयुक्त अशी. पंढरपूर तालुक्यामध्ये अधिक प्रमाणात पाऊस पडलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. पाणी कशा प्रकारे साचलं आहे, रानामध्ये पाणीच पाणी आहे. रानात काही काम करता सुद्धा येत नाही, इतका पाऊस झालेला आहे. शेतकऱ्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे. जे शेतकरी बांधव लाईव्हमध्ये नवीन आहे त्यांनी लाईक सबस्क्राईब करायचं आहे माझा शेतकरी न्यूज या चॅनलला. हा ऊस आहे, तुम्ही बघू शकता.
जे शेतकरी बांधव नवीन लाईव्हमध्ये आहेत त्यांनी आपल्या माझाशेतकरी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपल्याला शेतीविषयी किंवा आपल्याला अधिक प्रमाणात उपयुक्त अशी माहिती भेटेल.